लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
जेतवन धम्म संस्कार केंद्र या ठिकाणी माघ पौर्णिमा करण्यात आली साजरी. यावेळी मुख्य शास्त्र पुत्र राहुल भंतेजी यांच्या मार्गदर्शनाखाली जेतवन धम्म संस्कार केंद्र तेलवाडी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी दिनांक बुधवार बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी उपासक उपासिका सर्व धम्म बांधवांना माघ पौर्णिमानिमित्त सर्व गाव खेड्यातील विखुरलेला समाज धम्म मार्गावर आणण्यासाठी समाज बांधवांच्या दानामधून समाज हिताकरता निर्माण झालेले जेतवन धम्म संस्कार केंद्रामध्ये सर्वजण एकत्र यावे. त्यानिमित्त आलेल्या सर्व बांधवांना उपासक उपासिका यांच्यासाठी धम्मदेशना आणि खीरदान कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या माघ पौर्णिमा निमित्त धम्मदेशना पूज्य भदंत धम्मसार यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरा करण्यात आला. त्यावेळी कोषाध्यक्ष अरुण बल्लाळ यांनी कार्यक्रमासाठी आलेल्या उपासक उपासिकांना धम्म आचरणासाठी आपण सर्वांनी एकत्र यायला हवे असे सांगून कार्यक्रमाची सुरुवात केली. याच शुभ मुहूर्तावर आजीबाई अनिता भीमराव खडांगळे, राहणार चिलेखनवाडी, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर यांनी बोधिसत्व परमपूज्य भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निवडक जीवनावर आधारित संघर्षमय चळवळीच्या काळातील घडामोडींची रचना करून भीमरायांचा पाळणा गीत गायले. धम्मदेशना झाल्यानंतर सर्व उपस्थितांना खीरदान देण्यात आले. यावेळी कार्यक्रमासाठी पैठणचे शासकीय रुग्णालयाचे डॉक्टर किल्लारीकर, कोषाध्यक्ष अरुण बल्लाळ, शेवगावचे बौद्धाचार्य वाळू गजबे, सुभाष वावळ, राजू दौंडे, भिक्खू संघ, दिलीप दाभाडे, दिलीप दांडगे, दिलीप ससाने बोर्डे, विशेष करून महिला मंडळ ही मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मध्ये सुद्धा या आपल्या क्लिप काही गेलेल्या आहेत आणि भारत सरकारने नोंद घेतली.
संविधानचे
आता आपल्याला प्रस्ताव सुद्धा या ठिकाणी लवकरच मोठं भव्य असं काम सुरू होणार आहे. काल परवाच ग्रामपंचायतीने ठराव घेऊन वरिष्ठाकडे पाठवला आहे. इथं आता समाज न्याय खात्याचे मंत्री सुद्धा आठ दहा आपल्याला तारीख देणार, ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आपण त्या तुम्हाला कळवून त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहावं. पालकमंत्री येणार, खासदार येणार, दोन चार लोक येणार, चांगले चांगले अधिकारी सुद्धा या ठिकाणी उपस्थित होणार येत्या महिनाभराच्या आतमध्ये मी तुम्हाला कळवलंच. आणि आनंदाची बाब, इथं भव्य असं काही एक हे होणार आहे, भवन तयार तयार संविधान भवन निर्माण होणार आहे शासनामार्फत आणि ते आपल्याला समाजासाठी फायद्याचं होणार आहे आणि याचा खूप सर्वांनाच फायदा होणार आहे.
संविधान भवन.
म्हणजे असं तालुक्या ठिकाणी एकच भवन असणार आहे प्रत्येक, आणि पहिला पैठण तालुका त्यांनी निवडलेला आहे. मी महाराष्ट्र शासनाने त्याचप्रमाणे भुमरे साहेबांचा या त्यांनी पाठलाग केला, त्यांचं सुद्धा मी अभिनंदन करतो. त्यांनी दिलेला शब्द आपल्याला त्यांनी कबूल केल्याप्रमाणे आपल्याला त्याच्यात वाटचाल सुरू झाली. ते निश्चितच याकडे लक्ष देऊन आज शिरसाट साहेब सुद्धा आपले पालकमंत्री झालेले आहेत, त्यांचा सुद्धा आपल्याला हातभार लागलेला. आम्ही आठवले साहेब सुद्धा भेट घेतली, त्यांनी सुद्धा आपल्याला आश्वासन म्हणजे चौकून जुळून आलेला आहे. आणि त्यांचा पी ए सुद्धा आपल्याच समाजाचा आलेला आहे शिरसाट साहेबांचा, ते बी आपल्या नातेवाईकच आहेत. त्यांनी सुद्धा शब्द दिला तुमचं काम मी आमचे आहे, जो आम्ही सत्तेवर आहे तोपर्यंत कंप्लीट करू. जास्त वेळ नाही घेता परत मंगल कामना देतो. सर्वांना jay bhim.
साल अठराशे एक्याण्णव साली तारीख चौदा एप्रिल आली.
साथ दिली तरी चालेल महिलांनी.
महू गावात चर्चा ही झाली जुबाळा जुरे जो. महू गावात चर्चा ही झाली जुबाळा जुरे जो. प्रसूत झाली भीमाई माता, हर्षित झाले रामाजी पिता. फुलले मनोरथ हाराली चिंता जुबाळा जुरे जो. फुलले मनोरथ हाराली चिंता जुबाळा जुरे जो. जाती भेदाचा कर्माचा काळ, माणसाला माणसाचा होता विटाळ, माणसाला माणसाचा होता विटाळ. शाळेत घातिले भीम बाळ जुबाळा जुरे जो. शाळेत घातिले भीम बाळ जुबाळा जुरे जो. सातारा आणि मुंबई पासून शिकले वर्गा बाहेर बसून, शिकले वर्गा बाहेर बसून. नाव मिळिले अभ्यासून जुबाळा जुरे जो. नाव मिळिले अभ्यासून जुबाळा जुरे जो. उच्च शिक्षणाला मिळविला वाव, शिक्षणासाठी परदेशी जाव. मदतीला उभे सयाजीराव जुबाळा जुरे जो. मदतीला उभे सयाजीराव जुबाळा जुरे जो. इंग्लंड वितीला गेले, बॅरिस्टर पदवी घेऊन आले. पहिले मंजूर मंत्री ते झाले जुबाळा जुरे जो. पहिले मंजूर मंत्री ते झाले जुबाळा जुरे जो. दलित जनाचा पाहून छळ, निश्चय केला दाविले बळ, निश्चय केला दाविले बळ. समाज क्रांतीची केली चळवळ जुबाळा जुरे जो.
समाज क्रांतीची केली चळवळ जुबाळा जुरे जो. फेडरेशनची केली थापना, निळ्या झेंड्याला पहिली वंदना, निळ्या झेंड्याला पहिली वंदना. समता सैनिक दल तोडी बंधना जुबाळा जुरे जो. समता सैनिक दल तोडी बंधना जुबाळा जुरे जो. चौदा तळ्याचे पाणी चाखिले, nashik मध्ये दंड ठोकिले, nashik मध्ये दंड ठोकिले. सनातनाचे बंद रोखिले जुबाळा जुरे जो. सनातनाचे बंद रोखिले जुबाळा जुरे जो. दलितनाचा केला उद्धार, हिंदू कोडविल केले तयार, हिंदू कोडविल केले तयार. गांधीला वाचणे पुणे करार जुबाळा जुरे जो. गांधीला वाचणे पुणे करार जुबाळा जुरे जो. भारताचे कायदे मंत्री होऊन देशाला दिली घटना लिहून, देशाला दिली घटना लिहून. लाजला वैरी करणी पाहून जुबाळा जुरे जो. लाजला वैरी करणी पाहून जुबाळा जुरे जो. देशाला नाही दिले अंतर, कायदा मिळिला समांतर, कायदा मिळिला समांतर. नागपुरात केले धर्मांतर जुबाळा जुरे जो. नागपुरात केले धर्मांतर जुबाळा जुरे जो. विषय मातीवरी केली या मात, सनातनाचे पाडिले दात, सनातनाचे पाडिले दात. बौद्ध धर्माशी जोडिले नात जुबाळा जुरे जो. बौद्ध धर्माशी जोडिले नात जुबाळा जुरे जो. बौद्ध धर्माशी जोडिले नात जुबाळा जुरे जो. Jay Bhim.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी तांदुळवाडी पैठण प्रतिनिधी राहुल गिरे, छत्रपती संभाजीनगर.